तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती अनेक नेते जे आहेत किंवा राजकीय पक्ष आहेत ते बैठका आणि वेगवेगळे दौरे करताना दिसत आहेत. त्याच्यामध्येच अजितदादांच्या राष्ट्रवादीची सुद्धा आजपासून दोन दिवस मॅरेथॉन बैठक आहे. लोकसभेच्या सतरा मतदारसंघाचा अजितदादा या दरम्यान आढावा घेणार आहेत. लोकसभेच्या दहा जागांसाठी अजितदादांची rashtravadi आग्रही असल्याचं कळतंय. तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती अजितदादांचा सुद्धा राष्ट्रवादीचा आजपासून दोन दिवस मॅरेथॉन बैठका असणार आहेत. त्यामध्ये लोकसभेच्या सतरा मतदारसंघाचा अजितदादा आढावा घेणार असल्याचं कळतंय. लोकसभेच्या दहा जागांसाठी अजितदादांची rashtravadi जी आहे ती आग्रही आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. या बैठकीला एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालंय. आपण.